नमस्कार, मी पंकजा गोपीनाथ मुंडे. आपल्या सर्वांना माहिती आहे की बावीस एप्रिल हा जागतिक वसुंधरा दिवस, वर्ल्ड अर्थ डे आहे. या दिवशी आम्ही पर्यावरण विभागाकडून एक अत्यंत चांगली संकल्पना राबवत आहोत. त्यासाठी आपल्या सर्वांच्या सहकार्याची गरज आहे. ती संकल्पना म्हणजे बावीस एप्रिल जागतिक वसुंधरा दिवसाच्या पासून ते एक मे महाराष्ट्र दिन पर्यंत नऊ दिवस होतात. जसं आपण नवरात्र साजरं करतो, नऊ दिवस देवींच्या विविध रूपांची पूजा करतो, आराधना करतो, तसंच वसुंधरेची आराधना करण्यासाठी हे नऊ दिवस विविध कार्यक्रम आपण सर्वांनी राबवावे. बावीस एप्रिल रोजी या कार्यक्रमांची सुरुवात होणार आहे. मी स्वतः बावीस एप्रिल रोजी पवई लेक मुंबई येथून स्वच्छतेची सुरुवात करणार आहे. बावीस, तेवीस आणि चोवीस एप्रिल रोजी आपण सर्वांनी आपापल्या भागातील, आपल्या गावातील, आपल्या तालुक्यातील, आपल्या जिल्ह्यातील, आपल्या महानगरातील, नगरातील पाण्याचे विविध स्रोत साफ करायचे आहेत. नद्या असतील, नाले असतील, तलाव असतील, ह्यांची स्वच्छता करायची आहे. ग्रामपंचायतच्या ग्रामसेवकापासून ते जिल्हा परिषद सी ओपर्यंत, तलाठ्यापासून ते कलेक्टरपर्यंत, ग्रामपंचायतच्या सरपंचा सदस्यापासून ते जिल्हा परिषद अध्यक्षापर्यंत, आमदार, खासदार, पालकमंत्री सर्वांनी यामध्ये सहभाग घ्यावा अशी माझी नम्र विनंती आहे. आपल्या सर्वांच्या बरोबर शासकीय व्यवस्थांच्या समवेत वेगवेगळ्या संघटनांनी देखील याच्यामध्ये सहभाग घ्यावा, एन जी ओजनी देखील याच्यामध्ये सहभाग घ्यावा, जेणेकरून ही योजना नसून हे आपल्या सर्वांचं कर्तव्य आहे आणि आपण त्याची पूर्ती करतो आहोत. वसुंधरेसाठी हे नऊ दिवस समर्पित करतो आहोत, हे आपल्याला साधता येईल. नदी, नाले, सरोवर स्वच्छ करणाऱ्या लोकप्रतिनिधीचे, अधिकाऱ्याचे आणि सामाजिक संस्थेचे मूल्यमापन करून त्यांचासुद्धा जिल्हा पातळीवर पालकमंत्र्यांच्या हस्ते ध्वजारोहणानंतर सन्मान होईल आणि राज्यभरातून अशा अत्यंत चांगलं काम केलेल्या लोकांचा राज्य पातळीवरही सन्मान होईल. त्याचनंतर पंचवीस, सव्वीस, सत्तावीस एप्रिल या तीन दिवसामध्ये आपण विविध संघटना, शासकीय व्यवस्था, लोकप्रतिनिधी या सर्वांनी मिळून रिड्यूस, रियूज आणि रिसायकल या तत्वाप्रमाणे, म्हणजे आपण कुठल्याही चुकीच्या गोष्टींचा वापर कमी करणं म्हणजे रिड्यूस करणं, त्याचबरोबर कोणत्याही चांगल्या गोष्टी ज्या आपण परत परत वापरू शकतो त्यांचा रियूज करणं आणि कुठल्याही गोष्टी जसं आपण पाणी आहे ते रिसायकल करतो आणि ते वापरतो, त्याच्यानी आपण वसुंधरेचा म्हणजे पृथ्वीचा फार मोठा फायदा त्याच्यामधून होतो आणि पर्यायाने आपल्याला त्याचा फायदा होत असतो.
रिड्यूस, रियूज आणि रिसायकल या तत्वावर कोणी जर अत्यंत चांगले प्रयोग केले असतील तर या प्रयोगांचा सन्मान एक मे रोजी ध्वजारोहणानंतर पालकमंत्र्यांच्या हस्ते त्या त्या जिल्ह्यामध्ये करावा. हे प्रयोग राज्य पातळीवर मागवून घेऊन यांच्यामधले उपयुक्त प्रयोग यांचं कौतुक करून, यांचा सन्मान करून राज्य शासनाच्या माध्यमातून त्याचं योजनेमध्ये रूपांतर करण्यासाठी सुद्धा आम्ही प्रोत्साहन देऊ. अठ्ठावीस, एकोणतीस, तीस एप्रिल या तीन दिवसांमध्ये आपण सर्वांनी पर्यावरण बचाव वसुंधरा सजाव या अभियानाच्या माध्यमातून, या विचारांच्या माध्यमातून स्लोगनच्या विविध स्पर्धा घ्यावा, स्लोगन मागवावेत आणि त्याच्यामधून चांगले स्लोगन शॉर्टलिस्ट करून ते स्लोगन करणाऱ्यांचा सन्मान हा महाराष्ट्र दिनानिमित्त करावा आणि त्या स्लोगनचा महाराष्ट्र दिनाच्या परेडमध्ये देखील समाविष्ट करावा. या पद्धतीने प्रत्येक जिल्ह्यामधून तीन असे स्लोगन घेऊन, पूर्ण राज्यामधले स्लोगन घेऊन त्यातून तीन स्लोगन निवडण्यात येतील, जे तीन स्लोगन महाराष्ट्राच्या पर्यावरण विभागाच्या जाहिरातींमध्ये त्यांचा वापर केला जाईल. त्या तीन स्लोगन ज्यांनी बनवले त्यांचा देखील महाराष्ट्र पातळीवर सन्मान करण्यात येईल. अत्यंत कमी वेळेमध्ये अत्यंत चांगला कार्यक्रम आयोजित करण्याचा आमचा मानस आहे आणि हा मानस यशस्वी तेव्हाच होईल जेव्हा आपल्या सर्वांचा सहभाग त्याला लाभेल. शासन, प्रशासन आणि लोकप्रतिसाद याच्याशिवाय कोणतीही योजना यशस्वी होत नाही. हा पहिला प्रयोग असेल. वर्षानुवर्ष हा कार्यक्रम भविष्यामध्ये आम्ही अत्यंत उत्कृष्टपणे राबवण्याची इच्छा व्यक्त करत आहोत. या माध्यमातून आपण खरंच हे स्लोगन जगूया, पर्यावरण बचाव वसुंधरा सजाव.